आयटक कामगार संघटना वभाकपची निदर्शने, भारत बंदीला पाठिंबा. सरकारच्या कामगार विरोधी धोरणांचा निषेध करून चार श्रम संहिता कायदे रद्द करण्याची मागणी. आयटक कामगार संघटना व भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने केंद्र सरकारच्या खाजगीकरणाच्या आणि कामगार कायद्याच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. तर बुधवारी दिनांक 9 जुलै रोजी पुकारलेल्या देशव्यापी संपाला पाठिंबा देऊन कामगार संघटना महासंघ, किसान सभा समन्वय समिती, सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समिती अहिल्यानगरच्या धडक मोर्चात सहभाग नोंदवण्यात आला. यामध्ये 200 पेक्षा अधिक आशा कर्मचारी सहभागी झाल्या होत्या. महापालिकेसमोर करण्यात आलेल्या निदर्शनात आयटकचे ॲडव्होकेट सुधीर टोकेकर, कम्युनिस्ट पक्षाचे बन्सी सातपुते, मेहबूब सय्यद, अशोक सब्बन, सोमनाथ केंजळे, संतोष शिर्के, सतीश पवार, अर्शद शेख, आयटकचे कार्याध्यक्ष सुरेश पानसरे, आशा संघटनेचे जिल्हा मार्गदर्शक सुवर्णा थोरात, वर्षा चव्हाण, स्वाती भनगे, भारती न्यालपेल्ली आदींसह विविध क्षेत्रातील कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. राज्य सरकार व केंद्र सरकार आश्वासनाचे गाजर दाखवून कामगार वर्गाला देशोधडीस लावण्याचे काम करत आहे. भांडवलदार हिताचे सरकार सत्तेवर असल्याने कामगार वर्गाच्या विरोधात निर्णय घेतले जात आहे. कामगारांचे अनेक प्रश्न गंभीर बनत चाललेले असताना शेतकरी वर्ग देखील चिंतेत आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, नवीन कामगार संहिता रद्द करावा, शेतमालाला किमान आधारभूत किंमत मिळविण्यासाठी कायदा करण्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. कामगार विरोधी चार श्रमसंहिता रद्द करावे, लोकशाही विरोधी जनसुरक्षा विधेयक मागे घ्यावे, शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करून दरमहा किमान 10,000 रुपये पेन्शन द्यावी, भारत अमेरिका व्यापार रद्द करावा, सर्व कर्मचाऱ्यांना किमान मासिक वेतन 30,000 रुपये, 10,000 रुपये पेन्शन द्यावी, जीवनावश्यक औषधावरील जीएसटी रद्द करावी, सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, शेतकऱ्यांसाठी एमएसपी लागू करावी, मनरेगामध्ये किमान 200 दिवस कामे द्यावे, सर्व कंत्राटी, रोजंदारी, अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित कराव्या, सुधारित राष्ट्रीय निवृत्ती योजनेची अंमलबजावणी करावी, जाचक नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण रद्द करावे, आरोग्य अभियानातील आशा व गटप्रवर्तकांना 26 आणि 30,000 मानधन द्यावे, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, विडी कामगारांना दर हजारी 300 रुपये मजुरी द्यावी, आहार कर्मचाऱ्यांना दरमहा 1000 रुपये मानधन वाढ द्यावी, औषधे विक्री प्रतिनिधींच्या सर्वसामान्य कामकाजाचे वैधानिक नियम तयार करण्याची मागणी करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांना देण्यात आले.
आजच्या कामगार संघटना महासंघ किसान सभा समन्वय समिती, सरकारी निम सरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, या ठिकाणी शालेय पोषण आहार कर्मचारी, त्याचप्रमाणे हमाल माथाडीचे कामगार, त्यानंतर बिडी कामगार आयटक आणि बिडी कामगार इंटक, त्यानंतर राज्य सरकारी कर्मचारी आणि विविध क्षेत्रामधील या ठिकाणी आशा वर्कर आलेले आहेत, ग्रामपंचायत कर्मचारी आलेले आहेत आणि वेगवेगळे ज्या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देणारे जे काही आपले सोबत असतात नेहमी, त्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. कारण म्हणजे मी जास्त बोलणार नाही, परंतु हा जो संप आहे, हा अवतार मेहर बाबा सामील झालेले आहे. सगळ्यांचेच नाव या ठिकाणी मी घेत नाही, परंतु जर कोणाचे राहिले तर त्यांनी आपल्या भाषणामध्ये त्यांच्या संघटनेचं नाव सांगून सामील झाल्याबद्दल बोलावं. या ठिकाणी हा जो संप आहे, देशभर संप आहे आणि जवळजवळ कित्येक रद्द झाले पाहिजे. तुम्हाला माहित असेल की पूर्वी 44 कायदे होते आणि हे 44 कायदे यांनी 4 कायद्यात केले फक्त, आणि 4 कायदे केले तर ते भांडवलदाराच्या बाजूने जास्त आहे, त्याच्यामुळं कामगार हा देशोधडीला लागणार आहे. आणि हे जे कायदे आहेत, आता जे 44 कायदे होते ते कायदे चांगल्या प्रकारे कामगारांना फायदा होता. आणि हे जे सरकारचं धोरण आहे, हे जे धोरण आहे हे चांगलं धोरण नाही. तुम्हाला संघटना करायला सुद्धा निर्बंध त्या ठिकाणी, त्यांच्या पदाधिकारीवर तुम्ही थोडंसं काही केलं तर गुन्हे दाखल करणार, त्यांची संपत्ती त्या ठिकाणी जप्त करणार. म्हणजे तुम्ही जर या ठिकाणी संघटनाच आम्हाला करून देत नसाल तर हे संविधानच्या विरोधात आहे. आमचे जे अधिकार आहेत हे कायद्याने बहाल केलेले आहे आणि हे कायद्याने बहाल केलेले अधिकार तुम्हाला छिनून घेता येणार नाही. देश स्वतंत्र झाल्यानंतर काही कायदे झालेले आहेत. तुम्हाला सांगतो, कामगाराचे नुकसान भरपाई कायदा 1926 आहे, 1965चा बोनस ऍक्ट आहे, 1947चा कायदा आहे, त्याच्यानंतर 1948, हे सर्व कायदे जे आहेत ते आपण भांडून घेतलेले आहेत, रक्त सांडलेले आहेत कामगाराचे आणि आपण ते संप सगळे हे करून घेतलेले आहेत. आता काही ज्या गोष्टी आहेत, काही जे महत्वाचे जे काही आहे ते मी दोन चार मागण्या ज्या आहेत ते सांगतो. कामगार विरोधी 4 श्रम संहिता रद्द करा, लोकशाही विरोधी जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, शेतकऱ्याचे संपूर्ण कर्ज माफ करून किमान 10,000 रुपये पेन्शन द्या, त्यानंतर जीवनावश्यक औषधावरील GST रद्द करा. सर्व कर्मचाऱ्यांना, हे जे राज्य सरकारी कर्मचारी आहेत यांची पेन्शन बंद केलेली आहे, जुनी पेन्शन आहे तीच पेन्शन ती चालू झाली पाहिजे. मनरेगामध्ये किमान 200 दिवस काम द्या. सर्व कंत्राटी आणि रोजंदारी अंशकालीन कर्मचाऱ्यांना नियमित करा. जाचक नवीन राष्ट्रीय धोरण जे आहे ते रद्द करा.
आरोग्य अभियानातील आशा आणि गट प्रवर्तक आहेत, त्यांना 26,000 आणि 30,000 रुपये दिले पाहिजे. त्या ठिकाणी कंत्राटीकरणामध्ये जेवढे कर्मचारी आहेत, महिला कर्मचारी आहेत, सगळे कर्मचारी आहेत, त्या ठिकाणी पीडित कामगारांना फक्त 211 रुपये दर हजारी मजुरी मिळते. आमची मागणी की 300 रुपये आम्हाला मिळाले पाहिजे मजुरी. म्हणजे त्या ठिकाणी हो, त्या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांना आपल्याला मानधन दिलं गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं कायदे आता महाराष्ट्र शासन लागू करू पाहत आहे आणि ते लागू होऊ नये म्हणून आपण हा पूर्ण महाराष्ट्र आणि देशभर संप करत आहोत. त्या ठिकाणी आता
पाहिजे. आज अखेर जानेवारी पासून तर आजपर्यंत, कालपर्यंत आमचा तो पगार आपण मोर्चा पुकारल्यामुळं काल संध्याकाळी सगळ्यांचे मानधन जमा झालेलं आहे. पण त्याचबरोबर आणखी खूप अशा काही अडचणी पण आहेत. म्हणजे ही संघटनेची ताकद आहे, कारण की ज्यावेळेस आपण मोर्चा त्यांना निवेदन दिलं, 15 दिवस, एवढ्या दिवस आम्ही पाठपुरावा करत होतो, परंतु त्याचा कोणत्याच प्रकारचा काहीच झालं नाही. आणि कालचा दिवस संध्याकाळी 6च्या नंतर सगळ्यांच्या खात्यावर 6 महिन्याचे पगारही पडलेले आहेत. तसंच गटप्रवर्तक हे 2010 पासून नियुक्ती आहे, परंतु 2017 पर्यंत त्यांना येणाऱ्याच्या मध्ये ठेवलेलं होतं. आणि आता सरकारने कोणतीही त्यांना कल्पना न देता 2017 पासून त्यांना कामावर आधारित मोबदला याच्यावर फक्त ऑर्डर दिलेली आहे, परंतु त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं वेगळं असं मानधन गटप्रवर्तकांना दिलं जात नाही. आणि आम्हाला येण्याच्या मध्ये सामावून घेतलं पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे. केंद्राचं व राज्याचं जे मानधन आहे ते आम्हाला एकत्रित मिळालं पाहिजे, कारण की तोडून तोडून जे मानधन भेटतंय त्याचा आम्हाला कसलाच काही उपयोग होत नाही. ही पण मागणी आहे. आता असे 60 वर्ष झाल्याच्या नंतर त्यांना कामावरून खाली करण्यात यावं असा GR आयुक्तांनी काढलेला आहे, तर त्याच्यावर पण आम्ही संघटनेच्या वतीने त्या GR वर पण बहिष्कार टाकणार आहोत, कारण की वयाच्या 60 वयापर्यंत तुम्ही आमच्याकडून मोबदल्यावर काम करून घेत आहे आणि ज्यावेळेस खऱ्याची गरज आहे त्यावेळेस तुम्ही त्यांना काही न देता प्रोत्साहनपर भत्ता, ग्रॅज्युएटी वगैरे ह्या तर काही गोष्टी आम्हाला लागू नाहीच येतात, परंतु वय वर्ष 60 झाल्याच्या नंतर तुम्ही काम करू शकत नाही शासनाचं, याच्याकरता त्यांना काढून टाकावं अशी पण GR काढलेला आहे. त्याही GRचा आम्ही बहिष्कार करत आहे. व वयाची अट ही 60ची 65 करावी आणि त्याचबरोबर प्रोत्साहनपर भत्ता द्यावा ही एक शासनाला आम्ही विनंती करत आहोत. आणि तसंच महानगरपालिकेच्या पण खूप काही अडचणी आहेत, त्या पण आशाताई आपल्या इथं आलेल्या आहेत, त्यांच्या पण वेळेवर मानधन होत नाहीये, तर ते पण मानधन वेळेवर होण्यात यावे. आणि प्रत्येकाची हीच मागणी आहे का 5 तारखेला सगळ्यांचं हे मानधन झालं पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन